तर इथे ही रानभाजी आणलेली आहे, बघू शकता. तर सेम भेंडीची भाजी लागते तशीच लागते. त्याचं नाव मला ना आता आठवत नाही, तुम्हाला नाव माहिती असेल तर नक्की सांगा. तर बघू शकता त्याला पाणी पण सुटलेलं आहे, जसं आपल्या चाईच्या मोहरला पाणी सुटतं तसं. कोथिंबीर हे मोकळं करून घेते. कसलं काय माहिती काठी. तर इतके लिंबू आले ना, विचार सुद्धा करू शकत नाही कोणी, एवढे लिंबू आहे झाडाला. तर आता इथे ना मी पीठ पण मळून घेतलं, आता पटापट पोळ्या करून घेते. इथे चहा घेतला आणि त्याच्यानंतर ती भाजी काढणार मी, तुम्हाला पण दाखवेल. तर आता पहिल्यांदा पोळ्या करून घेते. काय झालं?
मी नाही घेतलं टॅब. कुठे घेतलं मी टॅब?
तर इथे पोळ्या पण झालेल्या आहे आणि ह्या कालच्या पोळ्या आहेत त्या काढून ठेवते आता. कालच्या दोन पोळ्या गाईला घालून देईल. तर मी ना असं गॅसवर तव्यावर ठेवते, म्हणजे त्या गरम होऊन जातात आणि गाई कशा येतच राहतात, मग तेव्हा तेव्हा देईल घालून गाईंना. आणि इथे आपल्या पोळ्या झालेल्या आहे, आता भाजी करायला घेते. तर पोळ्या झाल्या, आता भाजी काढून घेते मी.
तर अशी याच्यात भाजी ठेवलेली मी पेपरमध्ये, पिशवीत आणि पेपरमध्ये काढून घेऊ आपण. आणि हे आहे ना याच्यामध्ये अजून त्याच्यात आहे बाफळीच्या बिया. बाफळीची भाजी बघितली असेल तुम्ही, खात असेल कधी कोणी, पावसाळ्यात भेटणारी जी पानं पानं असं ना बाफळीची भाजी, तर त्याच्यात ह्या बिया आहे, त्याचे पराठे किंवा चटणी वगैरे करतात. तर ती मी जेव्हा चटणी करेल ना त्यावेळेस तुमच्यासोबत शेअर करेलच. तर ही ती आहे. आणि ही भाजी आहे जी आपल्याला आता करायची आहे, रानभाजी. तर बघू शकता अशी रानभाजी आहे ही. आणि याचे असे दाणे निघतात, तर आपल्याला दाणेच काढून घ्यायचे असे आणि त्याची भाजी बनवायची आहे. तर बघू शकता अशी. तर तुमच्याकडे काय म्हणता याला नक्की सांगा. तर हे अशी केली का पडून जाते ती. तर तशीच करून मी काढून घेते आता. चला आता कशी निवडते ते पण दाखवते तुम्हाला. तर इथे ही रानभाजी आणलेली आहे, बघू शकता. तर सेम भेंडीची भाजी लागते तशीच लागते. त्याचं नाव मला ना आता आठवत नाही, तुम्हाला नाव माहिती असेल तर नक्की सांगा. तर मी नुसती अशी जस्ट दाणे दाणे काढून घेते त्याचे, आणि आता दाणेच घ्यायचे. सेम चाईचा मोर करतो ना त्याच पद्धतीने करायचा आहे. कांदे देतो काढून पाच सहा.
तर इझी ही भाजी पडून गेली एकदम. आणि जे पडत नाही ना कवळे कवळे ते असे मी काढून घेते वरचे वरचे. आणि ही भाजी मी 3-4 वर्षापासून खाते, खूप आवडते आणि खूप गुणकारी एकदम भाजी ही. तर त्याच्यामुळे मी आणतेच ही. तर इथे ना सगळी मी भाजी अशी काढून घेतलेली आहे आणि इझिली निघून गेली. अशी दाणे दाणे बघू शकता, एकदम असे याच्यासारखे दाणे असतात. चाळीचं मोहर कसं तसं त्याचे पांढरे असतात, त्याचे हिरवे दाणे मोठे मोठे असतात. तर असे ही रानभाजी आहे, बघू शकता, डिफरंट एकदम आणि चवीला पण इतकी छान लागते. आणि हे सगळं काढून घेतलं पहा, त्याच्या त्या कळ्याच असतात, ते सगळ्या काढून घेतलेल्या आहे, याला काहीच नाहीये. तर आता मस्त ही वॉश करून घेणार छानपैकी आणि आपण चाईचा मोहर करतो त्याच पद्धतीने करायचे आहे. तर चला आता मी ना वॉश करून घेते एक साईडला कांदा वगैरे कापून घेते आणि त्याच्यानंतर रेसिपी डायरेक्ट दाखवते. इथे ही भाजी धुवून घेतलेली आहे बघू शकता. आणि इथे कांदा पण भरपूर चिरून घेतलेला आहे, 2-3 कांदे चिरलेले आहे मीडियम साईजचे. आणि इथे आता तेल टाकते मी. तर तेल मी 2 चमच टाकणार आहे, 2 चमच घेतलं तेल. आणि इथे ना लसूण पण मी क्रश करून घेतलेला आहे. तर चला आता तेल तापलंय आणि आता आपण मसाले घेऊ. तर डिश काय म्हणतात आपलं चिमणी लावलेली आहे, तर त्याचा आवाज येईल थोडासा तुम्हाला. तर पहिल्यांदा मी इथे जिरे टाकते, त्याच्यानंतर मोहरी टाकते, आणि इथे लसूण कुटलेला, कांदा टाकते, कांदा मस्त लाल होऊ देऊ आपण. तर इथे कांदा मस्त ना फ्राय झालेला आहे छानपैकी. तर आपल्याला एवढे काहीच मसाले टाकायचे नाही, आपल्याला टाकायची फक्त लाल मिरची आणि थोडीशी धना पावडर जी मी काल केली ती, आणि इथे हळद.
एवढंच टाकायचंय, त्याच्या व्यतिरिक्त काहीच टाकायचं नाही. आणि इथे मस्त ना मसाला असा करून घ्यायचा आहे, सिंपल मसाला. आणि त्याच्यात आपली ही भोकराची भाजी. तर याला भोकरं पण म्हणतात, म्हणजे भोकरीची पण भाजी म्हणतात. आणि अजून दोन एक भाज्यांचं नाव असेल तर, म्हणजे वाटत असेल तुम्हाला कोणतं नाव तर ते नक्की मला सांगा की याला काय म्हणतात. मी याच्यावर बघितलं होतं इंटरनेटवर, याला भोकरीची भाजी असं म्हणतात. तर आता मस्त मिक्स करून घ्यायची आहे. खूप छान दिसते. मीठ टाकते याच्यात. तर मीठ टाकलेलं आहे आणि आता मस्त मिक्स करून कमी गॅस करायचा आणि मस्त झाकून वाफेवर होऊ द्यायची भाजी. तर आता वाफेवर होऊ देऊ. चला, बघितलं असेल मी भाजी केली आहे, भोकरीची भाजी म्हणता याला बहुतेक. मी इंटरनेटवर बघितलं होतं नाव, पण तुम्हाला काय नाव माहिती आहे नक्की मला कमेंट करून सांगा. तर सेम चाईची भाजी किंवा भेंडीची भाजी लागते ना तशीच लागते सेम. तर इथे मस्त आता वाफेवर होऊ देऊ, त्याला पाणी पण सुटेल आणि जेव्हा होईल ना त्यावेळेस तुम्हाला दाखवतेच. आता दोन एक वेळेस मी उलटी पालटी करेल, वाफेवर मस्त शिजू देईल, जसं आपण चाईचा मोहर शिजवतो त्याच पद्धतीने. आणि आपली भाजी एकदम रेडी होते भाकरीसोबत किंवा पोळीसोबत खाण्यासाठी. तर चला तुम्हाला दाखवते नंतर. तर 5 मिनिटांनी मी मिक्स केली, तर अजून 5 ते 10 मिनिट ठेवेल, आपली भाजी एकदम रेडी होईल. एकदम डिफरंट भाजी तुम्हाला आज दाखवली, कशी वाटली ते नक्की सांगा. तर चला आता जेव्हा भाजी होईल ना त्यावेळेस तुम्हाला दाखवते. तर बघू शकता त्याला पाणी पण सुटलेलं आहे, जसं आपल्या चाईच्या मोहरला पाणी सुटतं तसं असं. तर अशी मस्त आपली भाजी दिसते, डिफरंट अशी रानभाजी. बघू शकता दाणे दाणे एकदम. चला आता झाली की तुम्हाला दाखवते. भाजी I think झाली असेल आणि पाणी पण आटलं असेल तर तुम्हाला दाखवते झाली की नाही. तर आता आपण उघडून बघू. तर इथे भाजीचं पाणी पूर्ण आटलेलं दिसतंय, बघू शकता. तर आपली भाजी एकदम ऑलमोस्ट रेडी झालेली आहे खाण्यासाठी. अशी मस्त वाफेवर शिजवली, बघू शकता अशी भाजी खूप छान दिसते.
तर झालेली आहे भाजी, झालेली आहे, पोळ्या झाल्या, सगळं झालेलं आहे. माझा स्वयंपाक रेडी झालेला आहे. तर आता मी पटापट आवरून घेते आणि मग वरती पण जाऊन ते हे लावून देते धने. तर चला बोलते नंतर तुमच्याशी. काय करते, मला ते धने लावायचे होते गच्चीवर, ते घेऊन जाते, थोडे क्रश करून घेते आणि वरती कुंडीमध्ये टाकून देते थोडेसे. आली तर आली कोथिंबीर. अंधार झालेला आहे तर म्हणजे काहीच कळत नाही असं व्हिडिओ काढायला पण, मग मला पण तेवढा इंटरेस्ट नसतो जास्त लाईट नसली की. तर आता इथे धने आहे, थोडे क्रश करून घेते आणि वरती घेऊन जाते गच्चीवर. आणि असे क्रश करून घेतले, डाळ्या करून घेतल्या. तर आता इथे टाकते आणि वरती जाऊ, वरती लावून देऊ. तर इथे लावून देते. आणि हा वेल दिसत असेल ना तुम्हाला, तर हा टोंडुळ्याचा आहे. म्हटलं याच्यात लावून देऊ कोथिंबीर. तर हे मोकळं करून घेते. कसलं आहे काय माहिती काठी. हां, त्यात एक झाड होतं. अशी हे करून साईडला त्याच्यात टाकून देते मी कोथिंबीर. इथे टाकते आधी, बघू शकता अशी. याच्यात टाकून देते. परत एकदा येऊन बघू मग, जेव्हा उगेल तेव्हा 8-1 दिवसांनी, तेव्हा तुम्हाला दाखवेलच. पाणी टाकून द्यावं लागेल. बघू आता उगते की नाही. आणि हे वेल पण ना मला असं इथे चढवायचं आहे दोरी बांधून, तर चढूनच देईल. इथे छान झालेलं आहे मस्त, इथे भारी दिसतंय. तर आता याच्यामध्ये ना थोडं थोडं पाणी टाकून देते. तर याच्यात आता थोडं थोडं पाणी टाकून देते इथून. आणि लिंबू तर इतके आले, तुम्हाला दाखवते, बघू शकता एवढे लिंबू आलेले, नुसते लिंबू लिंबू दिसत आहे. आणि मिरची आहे की नाही, मिरच्या पण आहे पण छोट्या आहे एकदम, बघू शकता इथे. याची पण कुंडी बदलायची आहे. लिंबू.
द्राक्षाला पण पाणी टाकून देते. द्राक्ष पण लावायचे कुंडीमध्ये. चला आता आपल्या कोथिंबीरला पाणी टाकून देते मस्त. कोथिंबीरला टाकलं, त्याला टाकून देते. या कुंड्या मी त्या टोचमधून आणून ठेवलेल्या त्या कुंड्या आहे इथे. इथे बघू शकता लिंबू किती आलेले आहे आणि फुलं सुद्धा यायला सुरुवात झालेली आहे.
माझं पण झाड आहे.
कोणतं?
ते वाला मी आताच टाकले. ते वाला मीच उगवलेलं आहे.
बघू शकता इतके लिंबू आले ना, विचार सुद्धा करू शकत नाही कोणी, एवढे लिंबू आहे झाडाला.
आता लिंबू लिंबूच दिसत.
किती भारी. आणि कुंडी बदलायची त्याची लवकरच, ती पण तुटून जाईल असं वाटतं मला इथून.
त्याची ती तुटलेली आहे.
आणि आंब्याची आहे ना कुंडी, ती तर तुटून जाईलच आता, ऑलमोस्ट तुटावरच आहे. बघू शकता अशा मुळ्या दिसते, क्रॅक गेलाय पूर्ण.
हे बघ इकडे. हे हालतंय बघ.
आणि आता आपली मस्त कोथिंबीर पण लावून झालेली आहे.
हे माझी झाड आहे बघ.
विहानची झाडं
मीच उगवलं होतं कसं तरी काहीतरी लावून.
आणि याच्यात मस्त कोथिंबीर लावलेली आहे. हे तोंडुळ्याचा वेल आहे, तो पण छान मस्त इथे असं चढून जाईल वरती. इथे पाईपला काकडीसारखे छोटे राहतात ते, तर याच्यात लावलेली आहे.
म्हणजे तोंडोळ काय?
आणि असं वातावरण झालेलं बघू शकता,
पाऊस तुडून येणार आहे मग,
पूर्ण काळं झालंय तिकडे आणि इकडे ऊन आहे.
पण होणार आहे इकडे येतेच.
चला बोलते नंतर तुमच्याशी. तुम्ही बघितलं असेल मी वरती मस्त धने लावून दिलेले आहे वरती कुंड्यांमध्ये. आणि जे लिंबूचं झाड आहे ते बघितलं असेल किती लिंबू आलेले त्याला. तर ते लिंबूचं झाड ना मला ट्रान्सफर करायचे मोठ्या कुंडीमध्ये. तर ते मी इथे आणलं होतं, आपल्या टेरेसमध्ये होतं ते. तेव्हा कसं सावली म्हणजे आपले ते रूम बसवलं ना तेव्हापासून सावली यायला लागली. तर मग लिंबू चांगले म्हणजे येत नव्हते, तर मी म्हटलं उन्हात ठेवून देऊ. तर वरती ठेवलं तर असे लिंबू येतात ना भरपूर, इतके लिंबू आहे, पानं कमी आणि लिंबू जास्त दिसतात ते. तरी मोठी कुंडी नाही, त्याला मोठी कुंडी असेल तर अजून छान येतील. तर लवकरच ती मोठी कुंडी पण बदलवू. तर आता तेच जेवण झालं वगैरे आमचं. आणि इथे मी ना पूर्ण भांडे काढून घेते आणि डिशवॉशरला भांडे सगळे लावून देते सगळे. तर तेच, तर असं होतं माझा पूर्ण ब्लॉग. तुम्हाला ना डिफरंट रानभाजी करून दाखवली, जी कधी बघितलेली पण नसेल तुम्ही, ती करून दाखवली. मस्त खाल्ली, विहानी पण खाल्ली, त्याला पण खूप आवडली ती. तर दरवेळेस मी आणते आणि ह्यावेळेस थोडे मोठे होऊन गेले होते, नाही तर बारीक बारीक छोटे छोटे असं ना, म्हणजे बारीक एकदम मोहर असतो ना तेव्हा इतकं छान लागते चव अजून. आता ही मोठी होऊन गेली होती, त्याचं पाणी पूर्ण म्हणजे असं थोडी कोरडी कोरडी झाली होती, पण खूप भारी लागली, मस्त खाल्ली.
तर अशी होती माझी म्हणजे रानभाजी. मी रेसिपी अशी दाखवली, कशी वाटली ते नक्की सांगा. डिफरंट रानभाजी. आणि वरती जाऊन थोडंसं मस्त गार्डनिंगचं केलं, कुंड्यावरती नेलेलं आहे, तुम्हाला दाखवल्या मी. तर पूर्ण असा माझा ब्लॉग होता, कसं वाटला ते नक्की सांगा. I hope तुम्हाला आवडला असेल बघायला. तर व्हिडिओ इथेच एंड करते. आता डिशवॉशरला भांड्यावर लावते, आवरून देते. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल. जर आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल, प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.